रुद्राय आणि कमळसोबत कमळची आई कोर्टात जाते त्यांचं कोर्ट मॅरेज लावण्यासाठी. दोघेही कोर्ट मॅरेज करतात आता. कमळची आई कमळला तिच्या सासरी सोडण्यासाठी तिच्यासोबत कारमध्ये बसते. रुद्रायने अगोदरच घरी आजीला कॉल करून सांगितलेलं असतं, आजी मी लग्न केलंय आणि तुझ्या नातसुनेला घेऊन येतोय घरी आता लगेचच. आजीचा तर विश्वासच बसत नव्हता त्याच्या बोलण्यावर. त्याच्यामागे जास्त कोण लागलं असेल लग्न कर तर ती त्याची आजी होती. तू खरं बोलतोयस? खात्री करून घेण्यासाठी ती पुन्हा त्याला विचारते. हो आजी, खरंच सांगतोय मी, रुद्राय बोलतो. आता गाडी अग्निहोत्री मेन्शनकडे थांबली. तो उतरला एका बाजूने दुसऱ्या बाजूने येऊन त्याने त्याचा हात तिच्यापुढे केला. ती थोडं लाजत नाही नको मी उतरते बोलते. हात दे, तो त्याच्या करारी आवाजात म्हटला तसा तिने तिचा हात त्याच्या हातात दिला. रुद्राय डायरेक्ट रुबाबात घरात चालला तसा समोरून आजीचा आवाज आला, थांब रुद्राय, असंच कसं घरात येतोय तू? आधी आरती तर करू देत. आजीने दोघांनाही ओवाळलं. नंतर माप ओलांडून कमळ आत आली. भिंतीवर तिच्या हाताचे ठसे घेतले. चला आता या, आजी बोलते. कमळची आई बोलते, केवढं मोठं घर आहे कमळ, छान आहे तुझं सासर. घर पाहून कमळची आई खुश होते. लेक राजमहालात आल्यासारखं फिलिंग येतं कमळच्या आईला. ती खुश होऊन कमळला बोलते, कमळ चल येते मी, काळजी घे. आजीला काहीच माहिती नाही. घरी जाऊन मला आजीला सर्व सांगायला हवं. आजी मंदिरात गेलेली असताना सर्व घडलेलं. कमळची आई रुद्रायच्या आजीला काळजी घ्या माझ्या लेकीची सांगून निघून जाते कमळच्या घरातून. आजी कमळला घेऊन तिच्या रूममध्ये जाऊ लागते. तसा रुद्राय बोलतो, आजी कमळला तिकडे कुठे घेऊन चाललेस? ही माझी बायको आहे आता. लग्न केलंय मी तिच्यासोबत. माझ्या बेडरूममध्ये पाठव तिला. तशी आजी बोलते, लग्न करत नव्हतास आणि आता केलंयस लग्न तर बायकोला रूममध्ये घेऊन जायला एवढा उतावीळ झालायस. कमळ चल बेटा तू माझ्या रूममध्ये. अजून पूजा बाकी आहे आणि याला लगेच बायकोला याच्या रूममध्ये घेऊन जायचं आहे. आजी कमळचा हात धरून तिला घेऊन बडबडत चाललेली. रुद्राय केसातून हात फिरवत जाणाऱ्या कमळकडे नाराज होऊन पाहतच राहतो. कमळला आता रुद्रायचं पडलेलं तोंड पाहायला मजा येत होती. ती हळूच मागे फिरून फिरून रुद्रायवर हसत होती आजीसोबत आजीच्या रूममध्ये जातोपर्यंत. दुसऱ्या दिवशी पूजेची सर्व तयारी आजीने केली. पंडित आलेले. रुद्राय छान तयार होऊन आला. आता तो कमळच्या येण्याची वाट पाहत होता. खूप वेळ झाला कमळ येतच नव्हती खाली. अरे यार, हिला एवढा वेळ का लागतो यायला? तो स्वतःशीच बोलत असतो. तेवढ्यात जिना उतरणारी कमळ त्याच्या नजरेस पडते आणि तो एकटक तिच्याकडे पाहू लागतो. तशी आजी रुद्रायच्या डोक्यात टपली मारते आणि बोलते, किती पाहशील?
बस कर आता. अगोदरच लेट झालंय पूजेला. जा जाऊन पाटावर बस. तसा रुद्राय भानावर येतो. बसतोय ना आजी. लागलं ना मला, असं का मारतेस? बोलतच तो पाटावर जाऊन बसतो. कमळ जिन्यावरून खाली उतरून आल्या आल्या आजीने बोटं मोडली. कमळची नजर काढली लगेचच. आजी बोलते, नजर काढते बाई, नाही तर या माझ्या कार्ट्याचीच नजर लागेल माझ्या नातसुनेला. तसा रुद्राय, आजी काही काय बोलते गं, माझी बायको आहे ती, माझी कशी नजर लागेल तिला? तू गप्प बस रे मेला, तुला नाही कळायचं. आपल्याच माणसांची नजर लागते, त्यात तुझी बायको एवढी गोड दिसते. कमळला बरं वाटत होतं आजी रुद्रायला बोलत होती ते. ती रुद्रायकडे पाहून आता त्याची मजा घेत होती आणि त्याच्यावर हसत होती. तिला स्वतःवर हसताना पाहून रुद्राय मनात बोलतो, पाहतो तुला नंतर. खरंच कमळ आज एखादी राजकुमारी दिसत होती. हिरवी साडी, केसांचा अंबाडा, हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात हार आणि त्याच्यावर डायमंडचं नाजूक मंगळसूत्र घातलेलं. आता कमळ येऊन रुद्रायच्या बाजूला बसते. पूजा झाली. दोघांनी आजीचा आशीर्वाद घेतला. मॉम डॅड नव्हते घरी. रुद्राय आता त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतो आणि बोलतो, कमळ माझ्यासाठी छान कॉफी बनवून आणशील? आजी गालात हसत बोलते, कमळ जा तुझ्या नवऱ्यासाठी कॉफी घेऊन जा. कमळ त्याच्यासाठी कॉफी मग घेऊन आली त्याच्या बेडरूममध्ये. अहो कॉफी तिच्या तोंडून अहो मधाळ आवाजात ऐकून त्याच्या हृदयाला थंडक मिळाली. तो वळून तिच्याकडे यायला लागला तसं ती मागे मागे जायला लागली. तो जसा जवळ येत होता तशी तिला भीती वाटू लागली. भीतीने हातातला मग थरथर करायला लागला. ती मागे भिंतीला टेकली. रुद्राय तिच्या जवळ आला तसं तिने डोळे गच्च बंद करून घेतले. ते बघून तो हसला. तो तिच्या चेहऱ्यावरून हळूवार बोट फिरवत, कालपासून खूप हसू येत होतं तुला माझ्यावर, बोलतो तिला. तशी ती डोळ्यांची उघडझाप करत, सर काय करताय? तो बोलतो, कुठे काय, काहीच नाही करत बोलतो. बोलताना त्याचा गरम श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवतो तशी ती पुन्हा डोळे गच्च मिटून घेते. खूपच जवळ उभा असतो तो तिच्या. तिला घाबरलेलं पाहून रुद्राय थोडं मागे होऊन बोलतो, कमळ काय झालं? कॉफी देतेस ना? चिडवण्याच्या सुरात बोलतो. थोडा दुरून त्याचा आवाज आला तसं तिने पटकन डोळे उघडले. तो पुन्हा, देतेस ना कमळ कॉफी मला की स्वतःच प्यायचा विचार करत आहेस? ती नाही, ही थंड झाली, मी दुसरी आणते. मी आलीच. मीही येतो आता, चल. त्याने लॅपटॉप वगैरे घेतला आणि खाली निघाला. त्याच्या मागे मागे कमळ दीर्घ श्वास घेत आली. काही वेळातच ही घ्या कॉफी बोलत तिने त्याच्यासमोर कॉफी ठेवली आणि ती समोरच्या खुर्चीत जाऊन बसली. ती मनात, कुठे चालले हे लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी? असं कोण कामाला लागतं का लग्न झाल्या झाल्या? लग्न करायची किती घाई केली यांनी आणि आता लगेचच ऑफिसला निघालेत वाटतं. ती नाराज होऊन रागाने त्याच्याकडे बघत होती.
तो कोणाशीतरी कॉलवर बोलत होता. त्याचा हँडसम चेहरा आणि त्याचं मनमोहक हास्य हाय हाय कमळ तर त्याच्याकडे राग विसरून बघतच बसली. त्याचा तिला राग आलेला ते तिच्या डोक्यातून निघूनच गेलं. आता तरी डोळ्यात, हृदयात, डोक्यात सगळीकडे त्याचाच चेहरा होता तिच्या. तसा त्याचा आवाज कानावर पडला. तू मला हवं तेवढं बघू शकतेस पण आता नको बघूस. मी ऑफिसला चाललोय. अर्जंट काम आहे. हे असा गेलो आणि असा आलो. तशी ती बसलेली उठली आणि रागाने जाऊ लागली. कमळ थांब बोलतो तो. तशी ती थांबते. रुद्राय अलगद तिच्या कमरेभोवती हातांचा विळखा घालतो आणि तिला स्वतःजवळ खेचतो. कमळ अहो काय करताय? सोडा पाहील कोणीतरी बोलते. त्याचा हात ती बाजूला करू लागते तसा रुद्राय हसत तिच्याकडे पाहू लागला. मुद्दामच चिडवतो बोलतो, एवढा आवडतो मी तुला? ती नाही कोणी सांगितलं तुम्हाला? हो का? नाही आवडत म्हणूनच एकटक बघत होतीस माझ्याकडे? मी कुठे बघत होते? तिने गालावरची लाली लपवत दुसऱ्या बाजूला बघितलं. मी सांगू कुठे बघत होतीस ते? तो बोलताना त्याच्या ओठांचा स्पर्श कानाला झाला तसं तिने अंग चोरून घेतलं. शरीरातून एक हवीहवीशी लहर गेली. अहो. तिला लाजून काही बोलता येत नव्हतं. तो मात्र तिच्या या लाजण्याचा आनंद घेत होता. खूप छान दिसतेस कमळ तू. मी येतोपर्यंत साडी चेंज करू नकोस. स्वतःचं कौतुक नवऱ्याच्या तोंडून ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावर हास्य आलं पण क्षणात नाहीसं झालं. कारण तो पुढे बोलतो, चल येतो मी, लेट होतंय बोलून तो गेलासुद्धा आणि ती नुसती त्याच्याकडे पाहतच राहिली. रात्री उशिरा तो घरी आला. कमळ बेडच्या एका टोकावर झोपलेली. तो फ्रेश होऊन आला आणि त्याने हसतच तिच्या पोटावर विळखा घातला. तिला स्वतःजवळ ओढलं. त्याच्या थंड बोटांचा स्पर्श तिला जाणवला. त्यांनी जवळ ओढलं तसं त्याच्या बॉडीवॉशचा सुगंध तिच्या नाकात गेला. रुद्रायने मागून तिचे सगळे केस एका बाजूला केले आणि त्या गोऱ्या नाजूक मानेवर ओठ टेकवले. तिच्या शरीरावर ताठ झालेले केस त्यालाही जाणवले. त्याचे ओठ हळुवार मानेवरून आजूबाजूला फिरू लागले तशी ती वळली. रुद्रायने तिच्या डोळ्यात बघितलं. त्याने पाहताच तिने लाजून तिचं तोंड त्याच्या छातीत लपवलं. तो बोलतो, कमळ किती लाजतेस तू. अहं नाही, नाही लाजत मी. त्याच्याकडे पाहून तिने मान हलवली. दोघं अगदीच जवळ होते. त्याचं लक्ष तिच्या ओठांकडे गेलं. तिने त्याची नजर बघितली आणि डोळे मिटले तसं अलगद त्याने तिचे ओठ ताब्यात घेतले. हळूहळू खालच्या ओठाला किस करत तो तिला जवळ ओढत होता. कमळनेसुद्धा त्याच्या पाठीवर हात टेकवले आणि त्याला हवं ते करू देत होती. अहो. ती वाढलेले श्वास कंट्रोल करत एवढंच बोलू शकली की त्याने तिला मिठीत कवटाळून घेतलं.
झोप. खूप थकलीस ना तू आज दिवसभर? Good night. हसत त्याने तिच्या केसांवर ओठ टेकवले. दोघांच्याही अंगावरून ब्लँकेट ओढत त्याने तिला अजून जवळ घेतलं. दोघांनी समाधानाने डोळे मिटले. सकाळी कमळ लवकर उठून आंघोळीला गेली. रुद्रायला जाग आली तर कमळ नव्हती बाजूला. ती नाही ते पाहून त्याने पुन्हा डोळे मिटले. पण आता त्याला झोप येईना. तोही उठला आणि फ्रेश होण्यासाठी दुसऱ्या बाथरूममध्ये गेला. तो परत आला तेव्हा ती आरशासमोर उभी राहून केस पुसत होती. रुद्राय हलक्या पावलांनी मागून येऊन कमळला गुदगुल्या करू लागला. कमळ हसतच अहो नको, अहो नको प्लीज मला गुदगुल्या होतायत. कसंतरी कमळ त्याच्यापासून सुटून पळू लागली. तिच्या मागे रुद्राय पळतो. पळता पळता कमळ बेडवर पडली. तसं त्याने तिचे दोन्ही हात बाजूला धरले आणि स्वतः तिच्यावर आला. अहो ती काही बोलणार तर श्श्श. हळूच जवळ येत त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवले. तसं तिच्या मानेवरच्या शिरा ताठ झाल्या. त्याचे थोडे ओले असलेले केस जाणवत होते. मानेवरून ओठ फिरवत तो वर आला. दोघांचेही गरम श्वास एकमेकांना भिडत होते. गालावरून ओठ टेकवत तो तिच्या ओठांकडे जाणार तोच दरवाजा वाजला. कमळने पटकन रुद्रायला बाजूला ढकललं. रुद्राय दरवाजा उघडतो. पाहतो तर आजी असते. उठलात का रे? उठलात की नाही ते पाहावं म्हटलं. रुद्राय बोलतो. उठलो आजी. बरं बरं, कमळला खाली पाठव. लग्न झाल्यावर आज पहिल्यांदाच किचनमध्ये जाणार आहे तुझी बायको. बघू तरी तुझी बायको काय बनवते ते. बोलून आजी निघून जाते. रुद्राय कमळकडे येत बोलतो, बायको ऐकलंस ना आजी काय बोलत होती ते? मग आज काय मिळेल खायला तुझ्या नाजूक हातचं मला? मला नाही येत काही बनवायला. काय तुला नाही येत काही बनवायला? रुद्राय बोलतो. कमळ मान हलवून नाही बोलते. बरं ठीक आहे, मोबाईलमध्ये रेसिपी बघून तर बनवशील ना काहीतरी? तशी ती हसते. मला हे सुचलंच नाही. Thanks बोलते त्याला. तो चिडवत बोलतो, सुचायला त्याला डोकं असावं लागतं. तुझ्याकडे आहे का डोकं? नाहीये ना? काय बोललात? काय बोललात? बोलत उशी घेऊन रुद्रायच्या मागे पळते ती. तो तिला चिडवतच रूमबाहेर पळतो. मग ती खाली जायचं म्हणून छान साडी नेसून किचनमध्ये जाते. आजी असते कमळची वाट बघत किचनमध्ये. कमळ, काय बनवणार आहेस तू? आजी विचारते. आजी, शिरा बनवू का? मला तरी आता शिराच येतोय बनवायला. आजी ठीक आहे बनव बोलते. आजी कमळला शिऱ्याचं साहित्य काढून देते आणि किचनबाहेर निघून जाते. कमळ शिरा बनवू लागते. शिरा बनवतानाच ती फोनवर बोलत होती. हो आई, मी ठीक आहे. माझी काळजी नको करूस. आज मी माझी पहिली रेसिपी बनवत आहे. आजी बसलेल्या लिव्हिंग एरियामध्ये आजीचा डोळा चुकवून रुद्राय किचनमध्ये येतो. ती फोनवर बोलत असते. तिचं लक्ष नसतं. त्याचाच फायदा घेत तो तिच्या पोटाभोवती त्याच्या हातांचा विळखा मारतो. तसा फोनवर बोलता बोलता तिचा श्वास घशातच अडकतो. आई, मी बोलते तुझ्याशी नंतर. ती कसंतरी बोलते आणि फोन ठेवते. आता ती त्याचे हात तिच्या पोटावरून दूर करत अहो हाक मारते. तो डोंट वरी, कोणी नाही येणार. आजी पेपर वाचते आणि मेड नाही येणार किचनमध्ये, त्यांना मी तसं सांगितलंय. ती बोलते. अहो ते काही असो, तुम्ही पहिले बाहेर जावा. शिरा व्यवस्थित नाही बनला तर मी तुमचेच नाव सांगेन आजीला. तो ठीक आहे सांग बेधडक बोलतो. मी कुठे घाबरतोय आजीला, ती माझी आजी आहे, नाही रागवणार मला. तशी ती आजी मोठ्याने ओरडणार असते तर तो तिच्या तोंडावर हात ठेवतो लगेचच. अगं काय करते? माझी वाट लावायला निघालीस का तू? थांब, आजीला नको आवाज देऊस. मी तुझ्यासाठी तुझ्याजवळ आलोय तुला मदत करायला. असं बोलत तो तिच्या ओल्या केसातून येणारा सुगंध दीर्घ श्वास घेऊन नाकात भरून घेतो. ती त्याच्या पकडीतून सुटायचा प्रयत्न करत होती पण त्याच्या त्या भल्या मोठ्या हातापुढे तिचं काय चालणार होतं? किती नाजूक होती ती. त्याने तिला फिरवत तिचा चेहरा स्वतःकडे केला. तिची नजर लाजून खालीच होती. बायको, टेस्टी बनव शिरा. त्याने तिची हनुवटी वर करत तिच्या डोळ्यात बघितलं तसं कमळ त्याच्याकडे पाहून गोड हसली. मान हलवत हो, टेस्टी बनवते शिरा असं इशाऱ्याने म्हटली. आता त्याला हात जोडत पण प्लीज तुम्ही बाहेर जावा. तुम्ही नाही गेलात तर मी नाही बनवणार शिरा. मी जातो पण एका अटीवर. तो त्याच्या ओठांवर बोट ठेवून किस मी बोलतो. ती लाजली. नाही हं, कुठेही काही बोलता तुम्ही. जावा तुम्ही, मी नाही देणार. ती लाजतच बोलली. बघ हां, नक्की ठरव. मी किस घेतल्याशिवाय जाणार नाही. बोलतच त्याने गाल पुढे केला. अहो कमळ बोलते लवकर लवकर कर किस मला नाहीतर. तो पुढे बोलेल त्या आधीच तिने पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवले. अस्सं बोलत त्याने भुवया उंचावल्या. डोंट वरी, रात्री वसूल करेन मी. त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले तसं कमळने डोळे बंद केले. त्याच्या पाठीवरील तिचे हात घट्ट दाबले गेले. त्याचे तिच्या गालावर फिरणारे ओठ हळूहळू तिच्या मानेवर आले तसे तिचे श्वास वाढले. तिच्या मानेवर हलकं बाईट्स केलं त्याने तशी ती कळवळली. अहो. तो पटकन मागे झाला. तिच्या मानेवरती लाल झालेलं पाहून रुद्राय सॉरी डिअर. मला नव्हतं असं काही करायचं पण ते झालं. प्लीज सॉरी ना. ती त्याच्याकडे न पाहता लटक्या रागाने जावा आता तुम्ही इथून, नाहीतर मी खरंच आजीला आवाज देईल बोलत असते तसा तो जाऊ लागला. ती किचनकडे वळली तसा तो पुन्हा तिच्यामागे येऊन बोलला माय लोटस, आपण उरलेलं रात्री कंटिन्यू करूयात. तिच्या कानात त्याचा अचानक आवाज आला आणि ती दचकली. थांबा, पाहतेच मी तुम्हाला. बोलत ती वळली तर तो वेगाने किचनबाहेर जाताना दिसला तिला. असे काय हे? ती स्वतःशीच पुटपुटली आणि कसेही असले तरी खूप प्रेमळ आहेत. खूप प्रेम करतात ते माझ्यावर या विचाराने लाजून हसली. काही वेळाने ती शिऱ्याच्या प्लेट्स घेऊन डायनिंग टेबलजवळ आली. आजी होती पेपर वाचत. आजीच्या बाजूला रुद्राय होता. फोनमध्ये व्यस्त होता तो. ती कधी आली ते त्याला कळलंच नाही. आजीसमोर ती शिऱ्याची प्लेट ठेवून नंतर त्याच्यासमोर ठेवते. त्याचं लक्ष नसतं म्हणून ती त्याला आवाज देते, अहो शिरा. आजीचा कठोर चेहरा पाहून कमळला भीतीच वाटते. आजी कठोर होऊन रागाने तिच्याकडे बघितल्यासारखं करत होती. आजी एक चमचा शिऱ्यात बुडवून तोंडात टाकते आणि कसंतरी तोंड करते. असा असतो का शिरा? आजी मुद्दाम रागाने बोलते. तसा रुद्राय एक चमच पटकन शिरा खातो आणि आजीकडे बघून मोठमोठ्याने हसतो. आतापर्यंत कमळचे तोंड बघण्यासारखं झालेलं. रुद्राय बोलतो, अगं आजी मस्करी करत होती तुझी. तोंड पाहा जाऊन आरशात, किती घाबरलेस तू. नको टेन्शन घेऊस, खूप टेस्टी झालाय शिरा. आजी बोलते, कमळ बाळा किती घाबरतेस, खूप मस्त बनलाय शिरा. रुद्राय, तुझ्या बायकोच्या हाताला चव आहे हो. रुद्राय बोलतो, असणारच आजी, बायको कुणाची आहे तर रुद्राय अग्निहोत्रीची. आजी आता कमळकडे पाहून, कमळ तू शिरा बनवत होतीस ना तेव्हाच शिऱ्याच्या घमघाटावरून मी समजलेले तू शिरा टेस्टी बनवला आहेस ते. अगं मला पदार्थाच्या वासावरूनच कळतं पदार्थ किती चवदार बनला असेल ते. आजी बोलते. रुद्राय, बायकोने आज पहिल्यांदाच एवढा टेस्टी शिरा बनवलाय, बायकोला गिफ्ट दे. रुद्राय बोलतो, काय गिफ्ट? गिफ्ट द्यायचं असतं? आजी बोलते, हो पण मला का नाही सांगितलं आजी तू? मी नाही आणलं गिफ्ट. आजी बोलते, गाढवा, प्रत्येक गोष्ट मी सांगायची का तुला? लहान आहेस का तू? तुला नाही कळत? बडबडणाऱ्या आजीला रुद्राय बोलतो, आजी बायकोसमोर काही काय बोलते मला. कमळ आता रुद्रायची मजा घेत होती आणि त्याच्यावर हसत होती. तो रागाने बोलतो, संध्याकाळी येताना नक्की गिफ्ट आणतो. आजी एक रागीट लूक देते त्याला आणि शिरा खाऊ लागते. कमळ, खरंच खूप टेस्टी झालाय शिरा. रुद्राय बोलत, ये ना तूही बस, तू खा ना शिरा. आजी उठून जात खा पोरांनो आरामात बोलते. त्याने तिला त्याच्या बाजूच्या खुर्चीत बसवलं आणि पटकन शिऱ्याचा एक चमच तिच्या तोंडात भरला. ती अहो. त्याने लगेच दुसरा चमच तिच्या तोंडात भरला. आता तो तिच्याकडे पाहून हसत खात बोलतो, किती चव आहे बायको तुझ्या हाताला, मस्त झालाय शिरा, खा खा आणखी खा. ती रागाने त्याच्याकडे पाहते. तो बायको अशी काय पाहतेस, रागवू नकोस गं, मस्करी केली.
ती सर्व भांडी उचलून आता किचनमध्ये गेली. भांडी धुवू लागली. आता तिच्या हातातील भांडं धुता धुता ती थांबली, कारण तिच्या पोटाभोवती त्याच्या हातांचा विळखा पडला होता. ती अहो बोलते. तो काय झालं? तिचे केस एका बाजूला करत त्याने विचारलं आणि तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवली. ती बोलते, मी भांडी घासते. तो बोलतो, घास ना, मी कुठे थांबवलंय तुला? घास की भांडी. मी माझं काम करतोय. बोलतच त्याने तिच्या मानेवरून बोट फिरवलं तशी ती अंग अंग शहारली. पोटात फुलपाखरं उडू लागली तिच्या. तिचे श्वास वाढले आणि छाती जोरात वरखाली होऊ लागली. चल बाय, येतो मी, ऑफिसला चाललोय. त्याने मागूनच तिच्या गालावर ओठ टेकवले आणि गेला तो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.